एखाद्या गोष्टीचा अतिरेक व्हायला लागला की ती थांबली पाहिजे असं म्हणतात. पण मग मी असं का बोलते, काय झालंय काय नाही, सगळं तुमच्यासोबत मी शेअर करते. त्याआधी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेत असाल. आता मी हे जे म्हटली आहे ते पुन्हा म्हणेल की नाही काही गॅरंटीच नाही आहे, कारण माझं मन पण म्हणजे आता खूप असं अपसेट आणि डिमोटिव्हसारखं झालेलं आहे. कारण कसं आहे की आता सगळेच बोलायला पण लागलेले आहेत की जेव्हा बघावं तेव्हा तो कॅमेरा ऑनच असतो, जिथं गेले तिथे तो कॅमेरा ऑनच असतो आणि आपण कुठे फिरायला गेलो, काही कुठे गेलो तर तू एन्जॉय करायचं सोडून देते आणि फक्त ब्लॉगच्या मागे लागते, असं म्हणजे मला खूप साऱ्या जणांकडनं ऐकायला भेटतंय. पण मग मी म्हटलं की काय करू, आता लागलंय मला तसं वेड यूट्यूबचं ब्लॉगिंगचं, गेली की कॅमेरा ऑन करायचा. पण मलाही आता असं वाटायला लागले की नाही, खरंच खूप आता अतिरेक होतोय ह्या गोष्टीचा. म्हणजे कुठली गोष्ट असले की पहिले ब्लॉग शूट करू दे, काही करायचं आहे की पहिले ब्लॉग शूट करू दे, हे आणायचं आहे पहिले ब्लॉग शूट करू दे. म्हणजे असं वाटायला लागलं की खरंच मी ना आता खूप जास्तच करते, म्हणजे हे कुठेतरी थांबलं पाहिजे. ब्लॉगिंग थांबेल का माझं व्हिडिओज येणं कमी होईल, काहीच अजून म्हणजे असं मी डिसाईड केलेलं नाही आहे. पण त्यांचंही म्हणणं बरोबर आहे की आपण कधीतरी कुठे जातो तर तिथले जो प्लेस आहे तिथला एन्जॉय तू कर, किंवा तिथं काय आहे काय नाही त्याच्यात तू इंटरेस्टेड बघ. तर माझं काय चालू असतं, हा सीन छान आहे इथला शूट करू, तो छान आहे तो शूट करू, हे माझ्या डोक्यात चालू असतं. पण तिथे गेल्यावर तिथली जागा एन्जॉय करणं हे खरं मी आता विसरून जाते. म्हणजे की कुठे जायचं असलं की पहिले डोक्यात येतं की तिथे गेल्यावर कुठले कुठले पॉईंट आहे, काय काय शूट करायचं आहे, काय काय मेन आहे, हे दाखवलं पाहिजे, ते दाखवलं पाहिजे, असं माझ्या डोक्यात चालतं. पण मग आता मी म्हणजे एन्जॉय करणं सोडून दिलं आहे असं मला आता कधी कधी वाटायला लागलेलं आहे. आणि काहीतरी दिसायला लागलं की तेव्हाच बाकीचे पण म्हणतात की तू एन्जॉय करणं सोडलं आहे. म्हणूनच माझे मन आता थोडंफार तसं झालं आहे की आता मी काय यूट्यूब ब्लॉगिंग बंद करू, काय करू, मला खरंच कमेंट करा, मला डिसिजन सांगा, म्हणजे मी चुकते का की मी लाईफमधला एन्जॉयच या यूट्यूबच्या मागे विसरून चालली आहे, की फक्त ते यूट्यूब यूट्यूब माझ्या डोक्यात घुसलेलं आहे. खरंच मला नक्की कमेंट करा, कारण मला स्वतःला काही कळत नाही आहे. जर ब्लॉग केला नाही तर मला करमत नाही, शूट केलं तर घरच्यांना वाटतं की ही खूपच त्याच्यामध्ये घुसून गेलेली आहे आणि एन्जॉय करत नाही आहे. म्हणजे ना असं माझं मन कन्फ्यूज झालेलं आहे की मी करू तरी नक्की काय.
तर प्लीज तुमच्यासोबत पण असं होतंय का काही, मला नक्की कमेंट करा. आणि सध्या झालं कसं आहे ना, हा जो महिना सुरू झालेला आहे आपला 1 तारखेपासूनचा, इतका बिझी शेड्यूल चाललेलं आहे ना माझं, म्हणजे दसरा झाल्यापासून, की मला अजिबात टाईम हा मिळतच नाही आहे. एक एक मिनिट मला महत्त्वाचा झालेला आहे. कारण झालेलं असं की दिवाळी पण आलेली आहे, दिवाळीची साफसफाई पण आलेली आहे, त्यात हे यूट्यूब आहे, अजून मुलांची एक्झाम आहे आणि त्यात त्यांना अजून पिकअप ड्रॉप करणं ते सगळं आहे. आणि त्यातल्या त्यात आमचा बिझनेस असल्यामुळे बिलिंग, बोनस, तो एक डोक्याला म्हणजे ताण नाही म्हणता येणार, तो माझं कामच आहे. यूट्यूब ब्लॉगिंगच्या आधीपासून ते माझं काम आहे, ते एक एक्स्ट्रा वर्क आहे. तर ना म्हणजे असं खूप डोकं असं मॅड झालेलं आहे माझं की अरे आता मी करू तरी काय, कारण आता मध्ये पण एक एक दोन दोन दिवस ब्लॉग येत नाही आहे, कारण होतच नाही आहे ॲडजस्ट. कारण शूट करायला घेतलं तर काम राहून जाते, काम करायला घेतलं तर शूट राहून जातंय आणि शूट आणि काम केलं तर मुलांचा अभ्यास राहून जातोय. याच्या सगळ्यांमध्ये ना मुलांकडे थोडं दुर्लक्ष होतंय असे मला फील व्हायला लागलेलं आहे की आपण फक्त ब्लॉग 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 करतोय. त्यामुळे मी कालच माझा ब्लॉग नाही आलेला, तर कारण शिवायचा खूप इम्पॉर्टंट पेपर होता मॅथचा. आणि मॅथ हा सब्जेक्ट असा आहे की तुम्ही ट्युशनमध्ये कितीही घेतलं, स्कूलमध्ये कितीही झालं, जोपर्यंत आई समजून सांगत नाही तोपर्यंत मॅथ हे मुलांच्या डोक्यात घुसतच नाही. अक्षरशः आमचं 10:30 11 वाजेपर्यंत मॅथवरच अभ्यास चाललेला होता. त्यामुळे मी ठरवलेलं की नाही, आता हे जे पुढचे 2-3 पेपर आहेत की ते खूप म्हणजे मुलांसाठी टफ आहे आणि ते त्याच्याकडनं करूनच घेतलं पाहिजे. हे यूट्यूब ब्लॉगिंग आहे की जी माझी चालूच राहील आणि आता मी जरी स्टॉप घेतला तरी काही फरक पडणार नाही. आणि आजचा आणि उद्याचाच पेपर फक्त शिवायसाठी महत्त्वाचा आहे, त्यामुळे आज माझा ब्लॉग येईल, उद्या येईल की नाही दोन भरोसे आहेत, तसा मी प्रयत्न करेल टाकायचा. पण आज थोडं एक्स्ट्रा कामं पण आहेत, कारण आज आहे 10 तारीख आणि 10 तारीख म्हटलं की तुम्हाला माहिती आहे प्रत्येकाचा असतो तो पगारचा दिवस. त्यामुळे यूट्यूब ब्लॉगिंगपेक्षा त्या गरीब लोकांना पहिले पैसे गेले पाहिजे, ते जास्त इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे आज माझ्याकडे खूप सारे बँकेची पण कामं आहेत, पगाराची पण कामं आहेत, अजून दिवाळी सण आलेला आहे तर स्वतःसाठी पण मला वेळ द्यायचा आहे आज. म्हणजे असं खूप सारा लोड आहे कामाचा. मी म्हणजे अक्षरशः अशी वैतागून गेलेली, कोणाशी फोनवर बोलायला सुद्धा मला टाईम भेटत नाहीये की आपण फोन करावा आणि कोणासोबत बोलावं. मग मला असं वाटायला लागलं की या सगळ्यांच्या मागे एकच कारण आहे की ते म्हणजे यूट्यूब ब्लॉगिंग. या यूट्यूबमुळेच मी खरी वेडी झाली का काय, का कधी वेड लागेल असं मला वाटायला लागलेलं आहे. त्यामुळे कधी कधी असं वाटतंय की नकोच ती ब्लॉगिंग, कारण घरचे बोलतायत की ते पण बरोबरच आहे की तू म्हणजे पूर्ण यूट्यूबच्या मागे घुसून गेलेली आहे.
हे खरंच म्हणजे आता माझं वेड मला लागलं आहे त्याचं का मी लावून घेतलं आहे, मला खरंच काहीच कळत नाही आहे. त्यामुळे मी म्हटलं चला आपलं जे काही मनात चाललेलं आहे आणि जे या 1 तारखेपासून घडतंय ते आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत शेअर करावं असं माझ्या मनात आलं. आणि मी म्हटलं आज कुठलाच टॉपिक घ्यायचा नाही किंवा कुठलंच क्लिनिंग दाखवायचं नाही किंवा कुठलं मोटिवेशनवर बोलायचं नाही, फक्त बोलायचं आज की माझ्या मनात काय घाळमेळ चाललेली आहे. कारण आता येणार आहे दिवाळी, पुन्हा दिवाळीची कामं म्हणजे फराळाची कामं, क्लिनिंग तर माझं 90% घर क्लीन झालेलं आहे. आणि असं आहे ना की त्यात घर पण एवढं मोठं आहे की ते 1 किंवा 2 दिवसात क्लीन होतच नाही. आता अहो म्हणतात की तुझी धावपळ चाललेली आहे तर मी बाई लावून देतो, बाईकडनं तू घर क्लीन करून घे. पण म्हणतात असं म्हणजे आपल्याच बाईच्या जातीला असं ते बाईकडून केलेलं काम आवडणार नाही, तिला मला सांगावं लागेल हे क्लीन कर ते क्लीन कर. त्यापेक्षा असं वाटतं बाई तुझ्या मागे बोलण्यापेक्षा मीच ते काम करून घेते. म्हणजे असं थोडंफार सध्या चाललेलं आहे माझं 1 तारखेपासून. तर तुमच्याकडे पण तीच गत आहे का जशी माझी आहे, नक्की कमेंट करा. आणि ज्यांचे मुलं मोठे असतील ना खरंच ते थोडेफार रिलॅक्स असतील की ते मुलं त्यांचा त्यांचा अभ्यास करत असतील, त्यामुळे त्यांना ब्लॉगिंगला पण टाईम मिळत असेल, शूट करायला टाईम मिळत असेल. आणि मला असं वाटतं की मी चुकीच्या टायमावर ब्लॉगिंग स्टार्ट केली का काय, जेव्हा मुलं मोठे झाले असते तेव्हा तरी ब्लॉगिंग स्टार्ट केली असती, असं पण मला कधी कधी वाटतं की जेणेकरून त्यांनी स्वतःचा अभ्यास स्वतः केला असता, स्वतःचं सगळे कामं स्वतः केले असते आणि मी फक्त माझं कंपनीचे कामं आणि ब्लॉगिंगवर लक्ष दिलं असतं. असंही मला कधी कधी वाटतं की मी खरंच वेळच चुकीची निवडली आहे. मग म्हणजे ना असं ते खूप डोक्यात असे खूप सारे विचार आहे की जे आता खूप घर करायला लागलेले आहेत. कधी असं वाटतं की मी वेडी झालेली का काय त्या यूट्यूबच्या मागे, कधी असं वाटतं की मी चुकीच्या टायमाला ब्लॉग स्टार्ट केलेले आहे. मला काहीच कळत नाही. आणि जास्त करून आता ह्या 1 तारखेपासून ना माझ्या डोक्यात असे जास्त विचार यायला लागलेले. तर प्लीज मला कमेंट करा की मी हे ब्लॉगिंग आहे जे चालू ठेवू का थोड्या दिवस गॅप घेऊ. आता असं झालेलं आहे की एवढा 3000 वॉच टाईम आहे जो कंप्लीट झालेला आहे, म्हणजे मी शेवटच्या पडावर आता आहे. आणि इथे जर मी ब्लॉगिंग बंद केली तर पुन्हा मला स्टार्टिंगपासून सगळं सुरू करावं लागेल. तो पण एक डोक्यात विचार येतो की अरे मी अर्ध्याच्या वर म्हणजे सक्सेस मला भेटलेलं आहे, थोड्याकरता मी सोडून देऊ का, का सगळं माझ्याकडनं मॅनेज होईल. याच्यावर मला काहीतरी सोल्युशन द्या की मी काय करू, मला खरंच काही कळत नाही आहे. आणि शक्यतो आता जरी मी कुठे बाहेर गेली ना जास्त मी शूट करणारच नाही, कारण तिथली जागा तिथलं जे आहे त्याचं एन्जॉयमेंट पूर्ण झालं पाहिजे हा विचार मी पहिले करणार आहे. त्यामुळे आता 2-3 दिवस झाले मी बाहेर गेलेली काही ना काही कामं करता दिवाळीच्या, मी शूट अजिबात केलेलं नाही. कारण ते शूट म्हटलं ना की आपलं पूर्ण लक्ष तिथे जात नाही, काही खरेदी असली तरी तिथं पूर्ण लक्ष दिलं जात नाही, डोक्यात चालतं ते फक्त शूट. त्यामुळे मी ना आता ब्लॉगच शूट केला नाही 2-3 दिवस झाले. जे आहे घरातलं चाललेलं तेच तुम्हाला दाखवलं. आणि काल तर शिवायची एक्झाम असल्यामुळे काल ब्लॉग आला नाही. आता उद्याचा पण पेपर महत्त्वाचा आहे, त्यामुळे आजही ब्लॉग शूट होतो का नाही दोन भरोसे. तर मग मला तसं कमेंट करा आणि सजेस्ट करा की मी कसं सगळं हँडल करू, की म्हणजे यूट्यूब ब्लॉगिंग, मुलं, घर आणि माझं एक्स्ट्राचं वर्क. प्लीज मला कमेंट करा. आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये ना मी स्वतःसाठी खरंच वेळच देऊ शकत नाही आहे. किती पण ठरवलं ना की आज मला हे करायचंच आहे, होतच नाही आहे. का असं होतंय ना मला खरंच कळत नाही. आणि पहिले पण एवढा डोक्याला ताण नव्हता, म्हणजे 7-8 महिन्यापूर्वी की मला हेच करायचं आहे, मला तेच करायचं आहे किंवा हाच कंटेंट द्यायचा आहे, तोच व्हिडिओ करायचा आहे, हे असे डोक्यात विचार पण नव्हते. कधी कधी असं वाटतं की बरं आहे ते विचार आहे तेच चांगलं आहे, ते खाली दिमाग शैतान का घर नाही आहे. मग पुन्हा असं होतं की अरे यार माझं इकडे दुर्लक्ष होतंय. खूप सारं कन्फ्युजन आहे सध्या लाईफमध्ये चाललेलं. तर तुमच्याकडे पण असं काही आहे का मला नक्की कमेंट करा. आणि मी कुठं चुकत असेल, हँडल करण्यात माझी काही मिस्टेक होत असेल तर प्लीज मला सजेस्ट करा की मी नक्की करू तरी काय. आणि आता खूप साऱ्या मैत्रिणी की जे माझ्यापेक्षा खूप एजने मोठ्या आहेत, त्यांना खूप सारा एक्सपिरियन्स आहे, तर प्लीज तुमचा एक्सपिरियन्स माझ्यासोबत शेअर करा. मला अजिबात राग येणार नाही. तुमचं आलेल्या सजेशनचा मी नक्कीच उपयोग करेल. चला मग आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा. माझ्या मनाची घाळमेळ कमी होईल असं मला काहीतरी सजेशन द्या आणि सगळं काही मी व्यवस्थित हँडल करू शकेल असं म्हणजे मला काहीतरी प्रेरणा द्या की होईल माझ्याकडनं असं किंवा नाही होणार तेही नक्की सांगा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.